बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. Kolhapur जिल्ह्यात 10 नगरपरिषदा आणि 3 नगरपंचायतींसाठी आज मतमोजणी झाली. या निवडणुकीत थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडण्यात आले. आजच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवारांनी बाजी मारल्याचं स्पष्ट झालंय. महायुतीचे 10 नगराध्यक्ष झाले, तर स्थानिक आघाड्यांना नगराध्यक्षपदाच्या 3 जागांवर यश मिळालं. या निवडणुकीमुळे पुन्हा एकदा महायुतीला बळ मिळालंय. दरम्यान विधान परिषदेच्या 23 जागा सध्या रिक्त आहेत. त्यापैकी 18 जागा स्थानिक स्वराज्य संस्थांमधून निवडल्या जातील. आजच्या नगरपालिका निकालामुळे भाजपला विधान परिषद आमदार नियुक्तीमध्ये मोठी ताकद मिळाली आहे.
आज सकाळी 10 वाजल्यापासून नगरपालिका आणि नगरपरिषदांच्या निवडणुकीची मतमोजणी सुरू झाली. दुपारी 12पर्यंत जिल्ह्यातील 13ही नगरपालिकांच्या निकालाचा कल स्पष्ट झाला होता. सन 2018मध्ये सरपंच आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार थेट जनतेमधून निवडण्याचा निर्णय त्यावेळच्या शिवसेना भाजप युती सरकारनं घेतला होता. त्यानंतर सन 2019मध्ये सत्तेवर आलेल्या महाविकास आघाडी सरकारनं हा निर्णय रद्द केला. पण पुन्हा 2022मध्ये भाजप सरकार राज्यात सत्तेवर आल्यानंतर जनतेमधूनच सरपंच आणि नगराध्यक्ष निवडण्याची प्रथा सुरू झाली. आज Kolhapur जिल्ह्यातील 13 नगराध्यक्ष जनतेमधून निवडले गेले. त्यामध्ये महायुतीनं बाजी मारून नगराध्यक्षपदाच्या 10 जागा जिंकल्या. त्यामध्ये शिवसेना शिंदे गटानं 3 ठिकाणी नगराध्यक्षपद मिळवलंय. हातकणंगले, मुरगुड आणि जयसिंगपूर अशा 3 ठिकाणी शिंदे गट शिवसेनेला यश मिळालंय. तर भाजपला हुपरी, चंदगड आणि आजरा या 3 ठिकाणी नगराध्यक्षपद जिंकता आलंय. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला कागल आणि गडहिंग्लज नगराध्यक्षपदाच्या 2 जागा मिळाल्या आहेत. तर जनसुराज्य शक्ती पक्षाला panhala आणि मलकापूर अशा 2 जागा जिंकता आल्या. तर पेठवडगाव, कुरुंदवाड आणि शिरोळमध्ये स्थानिक आघाड्यांनी नगराध्यक्षपद जिंकलं आहे. पाहूया जिल्ह्यातील 13 नगराध्यक्षांची यादी. कागल सविता माने राष्ट्रवादी, गडहिंग्लज महेश तुरबत मठ राष्ट्रवादी, आजरा अशोक चराटी भाजप ताराराणी आघाडी, चंदगड सुनील काणेकर भाजप, panhala जयश्री प्रकाश पोवार जनसुराज्य शक्ती, कुरुंदवाड मनीषा डांगे राजर्षी शाहू विकास आघाडी, मलकापूर रश्मी कोठावळे जनसुराज्य शक्ती, जयसिंगपूर संजय पाटील यड्रावकर शिंदेगट शिवसेना, पेठवडगाव विद्याताई पोळ यादव आघाडी, शिरोळ योगिता कांबळे शिवशाहू विकास आघाडी यादव पॅनेल, मुरगुड सुहासिनी प्रवीणसिंह पाटील शिवसेना पुरस्कृत मंडलिक गट, हुपरी मंगलराव माळगे भाजप आणि हातकणंगले अजितसिंह पाटील शिवसेना.